नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील आरशातील प्रतिमा यामधील आपला स्वाध्याय चालला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 36 पासून 50 पर्यंत प्रश्न सोडवून घेणार आहोत. या आधीचे प्रश्न आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेले आहेत, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघा, पाण्यातील प्रतिबिंब म्हणजे आपल्याला माहिती आहे, मी या आधीही सांगितलं या आधीच्या व्हिडिओमध्ये की डाव्या बाजूची आकृती उजव्या बाजूला जाते आणि उजव्या बाजूची आकृती डाव्या बाजूला जाते. म्हणजे डावीकडचा भाग उजवीकडे दिसतो आणि उजवीकडचा भाग डावीकडे दिसतो या पद्धतीनं. म्हणून तिथे आपल्याला हे चिन्ह दिलेले असते, या चिन्हावरून आपल्याला लगेच लक्षात येतं की ही कशातली आरशातील प्रतिमा आहे. मी यासाठी खूप सोपे एक 2-3 मी स्टेप आपल्या या आधीच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. मग इथे 764 हा नंबर आहे, हा आपण या एका कागदावर या पद्धतीने लिहून घ्यायचा आणि फक्त काय करायचं आहे, कागद आपल्याला फक्त पलटी करायचं आहे, म्हणजे फक्त कागद आपल्याला कागदाची बाजू बदलायची आहे. मग बघा, इथे आपल्याला जो दिसतोय ना तो भाग आहे तसं गिरवायचा आणि तो कोणत्या पर्यायामध्ये आहे ते फक्त आपल्याला काय करायचं आहे, शोधायचं आहे. मग बघा बरं, अशा आकृती आपल्याला कुठे दिसते, तर बघा आता इथे बघा 4 आणि 3 असं दिसत आहेत आणि हा 7 उलटा, बघा इथे दोन्हीकडे दिसत आहेत. मग इथे बघा 4 3 आणि हे 7, 4 3 आणि हे 7, पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा हे या पद्धतीने उत्तर काढायला आपल्याला एक सेकंदसुद्धा म्हणजे एक सेकंदामध्ये आपल्याला उत्तर मिळालं, हो की नाही, आणि ते पण कन्फर्म, म्हणजे ह्याच्यामध्ये चुकण्याची काही शक्यताच नाही, आपलं उत्तर खात्रीशीर बरोबरच येणार आहे. त्याच्यामुळे मला वाटतं सगळ्यांनी हीच पद्धत अवलंबावी. कधी कधी सोप्या आकृती असेल किंवा आपल्या लगेच लक्षात असेल तर डावी बाजू उजवीकडे फक्त करायची, आकृती काढायची काही गरज नाही. पुढची प्रश्न आकृती आहे 246. बघा या पद्धतीने नंबर आहे, मी फक्त कागद पलटते. आता इथे मी गिरवत नाही आहे कारण आपल्याला ऑलरेडी दिसते. बघा गिरवायची काही गरजच नाही कारण आपल्याला जो आहे अंक तो दिसत आहे. मग बघा असा अंक हे बघा हे या पद्धतीने फक्त इथे कॅमेऱ्यामध्ये दिसायला पाहिजे म्हणून मग मी असं गिरवते. आपल्याला परीक्षेला काही गिरवायची गरज नाही, आपण थोडासा असा जरी कागद वर धरला तरी आपल्याला काही ती आकृती दिसते. मग अशी आकृती बघा इथे दिसते पर्याय क्रमांक 2 मध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. तिसरी आकृती आहे, पुढचा प्रश्न आहे 5 7 2. मग इथे सुद्धा हा कागद मी फक्त काय करते, पलटते. आता मी हे गिरवत वगैरे काही बसत नाही. बघा इथे जसं आपल्याला दिसते म्हणजे रंग गिरवलेलं मागे दिसते आहे की नाही, म्हणजे आपण जे ठळक काढलं त्याच्यामुळे आपल्याला दिसते. मग अशा आकृती आपल्याला डायरेक्ट शोधायची आहे. मग अशा आकृती आपल्याला कुठे दिसते बघा, बघा हा 2 इथे आहे, हे 7 या पद्धतीनं या डायरेक्शनला आणि हे 5 या स्थितीमध्ये. मग इथे आपलं उत्तर कोणतं आहे, पर्याय क्रमांक 2. म्हणजे आपलं हे गिरवण्यामध्ये वेळ वाया घालवायची काही गरज नाही, डायरेक्ट असं फक्त कागद थोडंसं वर प्रकाशाच्या दिशेने करायचं दिसते आपल्याला आणि मग पर्यायामध्ये फक्त आपल्याला चेक करायचं की तीनही म्हणजे जेवढी आकृती आहे तेवढे सगळं करेक्ट आहेत का, आणि मग उत्तराचा जो पर्याय आहे त्याला काय करायचं आहे, गोल रंगवायचा आहे. पुढचा प्रश्न बघूया.
आता बघा इथे 6 आणि 2 दिलेला आहे, 62, बरोबर आहे. आता इथे आकृती काढायची काही गरज नाही, बिना आकृतीची सुद्धा आपल्या बिना म्हणजे बिना कागदावर आकृती काढता सुद्धा आपल्याला निरीक्षणाने सुद्धा आपल्याला लगेच प्रश्न सोडवता आले पाहिजेत, कारण आपल्याला कमी वेळामध्ये काढायचे असतात. मग बघा हे 6 या बाजूला आहेत, हे 6 इकडे जाणार पण या बाजूला येणार या पद्धतीनं. बघा हे असे आणि हे 2 असे आहेत, ते 2 कसे येणार आहेत तर हे असे या पद्धतीने येणार आहेत. मग बघा अशा आकृती आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्ये दिसते. आता इथे 2 मी सरळ काढला नाही आहे त्याच्यामुळे असं वाटतंय. बघा इथे 62 आहे, मी फक्त पान पलटलं आणि बघा हे 2ची दिशा अशी आणि हे 6 या पद्धतीनं. पर्याय क्रमांक 4 मध्ये तेच उत्तर आहे आणि इथे मी सुद्धा तेच केले, फक्त 2 मी व्यवस्थित काढला नाही म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पर्याय क्रमांक 4 आहे प्रश्न 40वा. बघा आता इथे आकृती काढायची काही गरज नाही, फक्त आपल्याला माहिती आहे जर त्रिकोणाची जी निमुळती बाजू आहे ती या डायरेक्शन येणार आहे, बरोबर आहे. मग बघा इथे एक आकृती आहे आणि इथे एक, म्हणजे या दोन आकृत्यांपैकीच आपलं एक उत्तर आहे. ह्या आकृती येईल का? ही तर येणार नाही आणि ही पण नाही, कारण ह्या त्रिकोणाचं जो त्रिकोण आहे तसंच आहे, म्हणून हे येईल का नाही. मग हे दोन पर्याय तर कॅन्सल झाले, मग राहिला पर्याय 1 आणि पर्याय 4. प्रत्येक वेळेस आकृती न काढण्यापेक्षा ही पद्धतसुद्धा खूप चांगली आहे. मग बघा पहिला पर्याय आणि चौथ्या पर्याय यापैकी एक उत्तर आहे. मग आता बघा हे त्रिकोणाचं निमुळती बाजू या बाजूला, बरोबर आहे. आता ही जी साईड आहे ते इकडे या पद्धतीनं होणार आहे, बरोबर आहे. मग इथे पण आहे आणि इथे पण आहे. आता जो गोल वर आहे, भरीव गोल वर आहे तो वरच राहणार आहे, फक्त जो डावीकडे आहे तो उजवीकडे येणार आहे आणि हे जो रिकामा गोल आहे तो डाव्या बाजूला आहे तो फक्त इथे उजव्या बाजूला येणार आहे. मग बघा इथे मात्र काय आहे, वर रिकामा गोल आहे आणि खाली भरीव गोल आहे, म्हणजे इथे चुकलेलं आहे. मग ही आकृती येईल का नाही? मग ऑब्व्हियसली आपलं उत्तर कोणतं येणार आहे, पर्याय क्रमांक 4. बघा भरीव गोल इकडच्या डाव्या बाजूला होता तो या बाजूला, रिकामा गोल इकडे होता तो इकडे आला आणि बाकी मात्र हे फक्त डायरेक्शन इथे चेंज केलेत, म्हणून आपलं इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. आता पुढच्या पर्यायामध्ये बघा UCP5 हे आपण लिहून घेतले. आता बऱ्याच वेळा काय होतं, सहज हे अंक येतात आपल्याला माहिती आहे, हे दोन्ही आहेत ते या बाजूला येणार, फक्त उलटे होणार, यूमध्ये काही चेंज होत नाही, पण पीचं जो असं आहे ते क्यू होणार आहे आणि सी जो इकडे आहे ते या बाजूने. बघा म्हणून मग ही आकृती मात्र काढायची आहेत, कारण चुकू नये, कारण हे 2 मार्काला प्रश्न एक असतो, थोडक्यासाठी आपला मार्क नको जायला. म्हणून मग काय करायचं आहे, जर आपल्याला एखादी आकृती अवघड वाटली तर आपण ती काढायची आहे आणि मगच आपलं उत्तर कन्फर्म करायचं आहे. बघा आता यू आहे तसाच आहे, मी सांगितलं की यू इकडे येणार आहे, आहे तसा, आणि सीचं तोंड इकडे आहे ते फक्त कुठे गेलेलं आहे, इकडे झालेलं आहे, आणि 5 आहे तो उलटा होऊन डाव्या बाजूला आलाय आणि पी आहे तो क्यू सारखा झालाय, बाकी हा गोल आहे तसाच आहे. बघा ठीक आहे. मग अशा आकृती आपल्याला कुठे दिसते बघा इथे सी यू आणि 5 क्यू, मग आपलं उत्तर कोणतं आहे, पर्याय क्रमांक 2.
आता इथे पण बघा आपण फॉग काढलेला आहे, FOG fog. हो, या पद्धतीने होणार, फक्त मी पान पलटलेलं आहे. बघा जे पान असं होतं ते पान मी फक्त काय केलं, आपण वहीचं पान पलटतो तसं फक्त मी पलटून घेतलंय. मग बघा इथे आपल्याला दिसतंय, मग काढायची काही गरज नाही. मग आपलं उत्तर असंच उत्तर, म्हणजे हे असं कुठे दिसतंय आपल्याला, तर बघा बरं असा हा जी इथे आहे, ओमध्ये काही चेंज होत नाही, पण एफ जो इकडे होता तो इकडे होणार आणि त्याचं तोंड या डायरेक्शन असं. मग बघा हे पर्याय क्रमांक 2 मध्ये दिसत आहे, पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता इथे पण बघा SIT मध्ये बघा SIT, आता इथे काय आयमध्ये काही चेंज होणार नाही, आय आहे तसाच मध्ये राहणार आहे, फक्त यसच्या जागी टी जाईल आणि टीच्या जागी यस जाईल. आता यस मात्र उलटा होणार आहे, कारण तो आरशामध्ये आपण कसं उजवा हात वर केला की डावा हात दिसतो प्रतिबिंब आरशामध्ये, मग तसंच यस असा होता तो असा, आणि टीमध्ये पण काही बदल होणार नाही. मग काय झालं, TI आणि उलटा यस, मग TI उलटा यस कुठे आहे बघा इथे TI आणि हा उलटा यस, पर्याय क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 44वा, इथे आपण आकृती काढून घेतलेली आहे, फक्त इथे पान काय करायचं आहे, पलटायचं आहे. मग आपल्याला माहिती आहे जे बाणाचं टोक इथे उजव्या बाजूला होतं ते इकडे या कोपऱ्यामध्ये जाणार आहे. मग बघा इथे पण, इथे पण आणि इथे पण, म्हणजे या तीन आकृत्यांपैकी एक आपलं उत्तर आहे. म्हणजे इथे काय हे मात्र येणार नाही, मग हे उत्तर पर्याय कॅन्सल करून टाकायचा. आता बघा आणि हा जो गोल या बाजूला आहे तो इकडे येणार आहे आणि यन जो असा सरळ होता तो इथे काय केलेला आहे या पद्धतीनं. मग बघा अशा आकृती आपल्याला कुठे दिसते, तर बघा असं आणि हे असं या पद्धतीने. बघा इथे हा गोल इकडे आहे तो येणार नाही, इथे पण हा गोल बाहेरच्या बाजूने, म्हणजे हे दोन्ही पर्याय येणार नाहीत. मग आपलं उत्तर कोणतं आहे, पर्याय क्रमांक 1. बघा सेम असंच आहे आणि आतल्या बाजूनी गोल, पर्याय क्रमांक 1. मग इथे JOY Joy, जॉयचं बघा मी पान पलटते या पद्धतीने दिसते आपल्याला. मग बघा YO आणि हे या पद्धतीने, मग बघा इथे YO आणि हा उलटा जे, मग कुठे दिसतंय तर पर्याय क्रमांक 4 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 46वा, RAT rat. आता बघा आता अनेक प्रश्न आपल्या हाताखालून गेले, मग आपल्याला लगेच प्रॅक्टिस, म्हणजे आपल्या प्रॅक्टिस जेवढी आपली या प्रश्नांची प्रॅक्टिस होईल तेवढं आपल्याला लगेच समजतं. आरशातली प्रतिमा आहे म्हणजे आर आहे तो या डायरेक्शन येईल. मग आता आर इकडे तोंड आहे ते काय होणार आहे, आर आहे तो या बाजूला होणार असं. ए मध्ये काही चेंज होणार आहे का, नाही, आणि टी आहे तो मात्र या बाजूला. बघा अशीच आकृती येते का, बघा मी हे पान पलटते आणि या पद्धतीने बघा इथे टी ए आणि आर या डायरेक्शन आहे, बघा टी ए आर. मग असा पर्याय आपल्याला कुठे दिसतोय तर बघा बरं टी ए आर, बाकी कुठे दिसतंय का असं, टी ए आर आहे तसं ठेवलं, इथे उलटा आर हवाय. मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. तनय शब्द आहे, मी पेज उलटते या पद्धतीनं, न आहे तो बघा इथे खाली होता, बघा तनय हा शब्द असा दिसतो, इथे य आपल्याला या पद्धतीनं उलटा, हे न खाली आणि तचं तोंड या पद्धतीनं. इथे आकृती काढायची काही गरज नाही आहे, नुसतं आपण जर वर आता मी ज्या पद्धतीनं लिहिलं होतं त्या पद्धतीनं लिहिलं तरी आपल्याला प्रश्न लगेच समजणार आहे. बघा या पद्धतीनं. मग असा पर्याय आपल्याला कुठे दिसतोय तर बघा बरं, बघा पर्याय क्रमांक 2 मध्ये बघा इथे पकड, पकड हा शब्द आहे या पद्धतीने. मग पान उलटलं, बघा इथे ड आपल्याला उलटा दिसतोय, क ची ही बाजू अशी खाली आणि त असा, सॉरी प असा. मग अशी आकृती आपल्याला कुठे दिसत आहे बघा, सेम असं निरीक्षण करायचं आहे. बघा इथे ड, क आणि हा प या पद्धतीनं पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. 49वा प्रश्न बघा, GUY गाय. आता आपल्याला माहिती आहे हा जो जी या बाजूला आहे तो इकडे या पद्धतीने होणार आहे, म्हणजे बघा इथे जसं झालाय तसा. यू मध्ये काही चेंज होणार आहे का नाही, यू आहे तसंच मध्ये राहणार आहे. वाय मध्ये पण काही चेंज आहे, कारण आपल्याला माहिती आहे डावी बाजू उजवीकडे आणि उजवी बाजू डावीकडे, मग इथे तिरकी रेषा, इथे पण तिरकी रेषा आहे, मग ह्याच्यामध्ये चेंज झालं तरी काही दिसतंय का नाही. मग आपली अशी आकृती कुठे आहे, पर्याय क्रमांक 4 मध्ये. आता पुढचा 50वा प्रश्न असा आपल्याला विचारलाय, पुढील पर्यायातील आकृत्यांच्या डाव्या बाजूस आरसा धरल्यास कोणती आकृती आरशात जशीच्या तशी दिसेल. आता बघा याच्यामध्ये एच टी एच ही आकृती आहे तशी दिसेल, कारण एच इकडे गेला आणि हा इकडे होणार आहे, टी मध्ये काही चेंज होणार नाहीये, तरी आहे तसंच दिसणार, कारण इथेही उभी आकृती आणि इथेही उभी रेषच आहे, मग ही उभी रेष इकडे इकडे, म्हणजे काही चेंज होणार आहे का नाही. तसं याच्यामध्ये वाय मध्ये काही चेंज होणार नाही, पण यन मात्र उलटा दिसणार आहे, म्हणजे यन असा दिसेल असा, आणि वाय मात्र काही, वाय मध्ये काही चेंज होणार नाही. इथे पण झेड मात्र हा असा झेड दिसेल, बघा ही अशी रेष हे या पद्धती, कारण ही रेष बघा हा इथे सरळ अशी रेष आहे, हा झेड कसा दिसणार आहे तर हे असं, आणि ही रेष अशी आहे ती अशी दिसणार आहे इथे, म्हणजे हे या पद्धतीने दिसेल. आणि ओ यस उलटा दिसेल या पद्धतीनं, वाय पण यन उलटा दिसेल. मग आहे तशी आकृती पर्याय क्रमांक 1 आहे तशी दिसणार आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरशातील प्रतिमा यावरील स्वाध्याय संपूर्णपणे स्पष्टीकरणासहित सोडवून घेतलेला आहे. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.